प्रत्येक जेवणाच्या ताटाची रंगत वाढवणारं चटाकदार चटपटीत लिंबाचं लोणचं, अगदी नाव जरी घेतलं ना तरी तोंडाला पाणी सुटतं ना. तुम्हाला पण असंच होतं ना? मग पटकन व्हिडिओला लाईक करा आणि लोणचं बनवण्याच्या तयारीला लागा. इथं बघा, आज आपण बनवत आहोत उपवासाचं चटपटीत आंबट गोड असं लोणचं. लोणचं बनवण्यासाठी इथं आपल्याला आता सुरुवातीला लिंब घ्यायचे आहेत. तर लिंबाची निवड ही कशी करावी लोणचंसाठी, जाड सालीची लिंब वापरावी आणि फ्रेश वापरावी, रसाळ लिंब वापरावी. त्यामुळे लोणचं काय होतं, फार काळ टिकून राहतं आणि व्यवस्थित असं खाण्यासाठी सुद्धा लागतं ना, त्याला बुरशी लागत नाही किंवा मग खराब होत नाही. इथं बघा, या पद्धतीनं एक दोन पाण्यानं स्वच्छ मी लिंब धुवून घेतलेली आहे. सुती कपड्यानं व्यवस्थित म्हणजे पुसून घ्या किंवा एखाद्या म्हणजे चाळणीमध्ये ठेवून व्यवस्थित अशी निथळून घ्या. आता आपल्याला या पद्धतीनं चिरून घ्यायचे आहेत. तुम्हाला थोड्याशा म्हणजे जाडसर किंवा मोठ्या पीसेसमध्ये फोडी हव्या असतील तर तुम्ही याच्या आठ फोडी बनवून घेऊ शकता किंवा मग याच्या चार फोडीसुद्धा बनवून घेऊ शकता. छोटी जर लिंब असतील तर त्याच्या तुम्ही अगदी चार फोडीसुद्धा बनवून घेऊ शकताय. या पद्धतीनं आता आपल्याला सगळी लिंब चिरून घ्यायची आहेत. लोणचं खराब होण्याचं कारण म्हणजे सुरुवातीलाच तुम्ही जर व्यवस्थित लिंब निवड म्हणजे त्याची केली नाही तर लोणचं लगेच खराब होतं आणि नेहमी रसाळदारच लिंब म्हणजे निवडावी, त्यामुळे भरपूर असं लोणचंला पाणी सुटतं, त्यामध्ये चवसुद्धा अतिशय त्याची छान अशी लागते. या पद्धतीनं आता सगळी लिंब मी व्यवस्थित अशी चिरून घेतलेली आहेत. लिंब चिरून घेत असताना एखादं ताट किंवा डिश हे थोडंसं खोलगटी असावं, त्यामुळे लिंब चिरत असताना त्याचा जो रस असतो तो साईडला निघत नाही, त्यामध्येच राहतो. त्यामुळे इथं बघा, मी एका खोलगटी डिशमध्ये व्यवस्थित अशी लिंब चिरून घेतलेली आहेत. आता आपल्याला एक भांडं घेऊन त्यामध्ये ज्या आपण फोडी बनवून घेतलेल्या होत्या त्या टाकून घ्यायच्या आहेत. वजनी प्रमाणात म्हणाल तर एक किलो लिंब घेतलेली आहेत आणि आपण लिंब मोजून म्हणाल तर इथं मी पंचवीस लिंब घेतलेली आहेत. तर आता आपल्याला हे भांडं घेऊन यामध्ये ज्या आपण फोडी म्हणजे बनवून घेतलेल्या होत्या ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. मी सुरुवातीला सांगितलं होतं थोडंसं खोलगटी ताट घ्या किंवा डिश घ्या, त्यामुळं काय होतं जो रस आहे तो त्यामध्येच म्हणजे साईडला निघत नाही, त्यामध्येच राहतो आणि आपल्याला लोणचंमध्ये मग तो रस टाकता येतो. यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे साखर. एक किलो लिंबासाठी इथं तुम्हाला अर्धा किलो साखर वापरायची आहे आणि पंचवीस लिंबासाठी या पद्धतीनं मी इथं एक मोठी वाटी साखर टाकलेली आहे. आता यामध्येच आपल्याला पाव किलो मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ हे तुम्ही चवीनुसार म्हणजे टाकून घेऊ शकता किंवा काय होतं कधी कधी म्हणजे तुम्ही जर मोजून लिंब घेतली तर छोटी मोठी सुद्धा लिंब असू शकतात, त्यामुळे लिंब वजनी प्रमाणात नेहमी लिंब घ्यावी. यामध्येच अर्धी वाटी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे आणि अर्धी वाटी इथं मी बेडगी लाल मिरची पावडर कलर येण्यासाठी टाकून घेतलेली आहे. तुम्हाला म्हणजे बेडगी लाल मिरची पावडर टाकायची नसेल, नाही टाकली तरी चालेल. इथं मी कलर येण्यासाठी ही मिरची पावडर वापरलेली आहे.
आता आपल्याला सगळं व्यवस्थित हे हलवून घ्यायचं आहे. लोणचं हलवत असताना नेहमी चमच्याचा वापर करायचा किंवा ज्यावेळेस तुम्ही खाण्यासाठी लोणचं काढून घेता ना त्यावेळेस सुद्धा एखाद्या चमच्यानं काढून घ्यायचं, कारण त्यामध्ये काय होतं, आपण हात घातला ना तर लोणचं म्हणजे फार दिवस टिकून राहत नाही, लगेच नासलं जातं किंवा मग बुरशी लागती. हे लोणचं तुम्ही उपवासासाठी सुद्धा खाऊ शकताय, कारण यामध्ये आपण हळद पावडर किंवा मग इतर कुठलेही मसाले टाकलेले नाहीत. आता लोणचं हलवत असताना सुरुवातीला काळजी घ्यायची म्हणजे व्यवस्थित असं थोड्या वेळ एक पाच ते दहा मिनिट याला हलवून घ्यायचं आहे, कारण ज्या लिंबाच्या फोडी असतात आपण यामध्ये साखर, मीठ आणि लाल मिरची पावडर टाकलेली असती, ती व्यवस्थित अशी एकजीव होते, त्यामुळे लोणच्याची चव सुद्धा छान टेस्टी अशी लागते. आता मीठ आपलं व्यवस्थित असं झालेलं आहे का आपल्या लगेच लक्षात येतं, कारण एक दोन ते तीन मिनिटांमध्येच याला पाणी सुटायला सुरुवात होते. हे लोणचं फार काळ म्हणजे आपल्याला मुरत ठेवण्याची सुद्धा आवश्यकता नाही. तुम्ही जर हे व्यवस्थित घातलं म्हणजे मिठाचं साखरेचं प्रमाण जर तुमचं योग्य परफेक्ट झालं ना तर अजिबात एक काय दोन वर्ष सुद्धा हे व्यवस्थित असं टिकून राहतं. आणि थोड्या दिवसांनी तर छान असं तुम्ही पोळी, भाकरी, वरण भातासोबत जाम म्हणून सुद्धा हे खाऊ शकता, अजिबात खराब होत नाही. आता हे तयार झालेलं लोणचं तुम्ही एखाद्या काचेच्या भरणीमध्ये किंवा जे तुमच्याकडं कुठली भरणी असेल त्यामध्ये स्वच्छ धुवून भरून ठेवू शकताय. पाहू शकता याला कलर सुद्धा अतिशय छान असा आलेला आहे. प्रत्येक जेवणाच्या ताटाची रंगत वाढवणारं चटकदार, चटपटीत, चटाकेदार आणि महत्त्वाचं म्हणजे आरोग्यदायी व्हिटॅमिन सीने परिपूर्ण असलेलं हे लिंबाचं लोणचं अतिशय बनवायला सोपं आहे. अगदी आपण नाव जरी घेतलं ना तरी तोंडाला पाणी सुटतं ना, तुम्हाला पण असंच होतं ना, मग पटकन व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही जर नवीन असाल, आपल्या चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच पटकन सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्ही हे लिंबाचं लोणचं बनवल्यानंतर तुमचं सुद्धा तेवढंच टेस्टी आणि चटपटीत झालेले आहे का ते मात्र आपल्या Marathwada Kitchenला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला मग भेटू अशीच पुढील काहीतरी नवीन रेसिपी.